हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत zero cost Diwali decoration idea share करणार आहे. प्रत्येकालाच वाटतं की दिवाळीमध्ये आपलं घर सुंदर दिसावं, पण दिवाळीमध्ये ऑलरेडी एवढा खर्च असतो की प्रत्येकजण बाहेरची मार्केटमध्ये महागडी मिळणारी वस्तू अफोर्ड करू शकत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय low budget Diwali decoration idea share करणार आहे, ज्या बनवायलाही अगदी सोपी आहे, भरपूरचं सामान आपल्या घरातच असतं आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. जर का या दिवाळीत तुम्हालाही घर डेकोरेट करायचं असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला डी आय वाय दिसायला अगदी सुंदर आहे आणि बनवायलाही अगदी सोपा. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा एक कागद घ्यायचा आहे, त्याला फोल्ड करायचा आहे आणि त्यावर अशी मंदिराच्या कळसाची डिझाईन काढायची आहे. अगदी सोपी डिझाईन आहे आणि त्यानंतर कैचीच्या हेल्पने कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अशा प्रकारची एक डिझाईनचा कागद मी तयार केलेला आहे व त्यानंतर सेम साईजचे आपल्याला कार्डबोर्ड घ्यायचे आहे. आजकाल कार्डबोर्ड काही मोठी गोष्ट नाही, प्रत्येकाच्या घरात असतातच. बऱ्याचशा वस्तू आपण पार्सल वगैरे मागवतो ना, तर त्याच प्रकारचे कार्डबोर्ड घ्यायचे आहे. आणि अतिशय काही खूप चांगल्या क्वालिटीचे कार्डबोर्ड नाही आहे, कारण आपल्याला फक्त हे दिवाळीपुरतंच वापरायचं आहे. त्यानंतर जो हा सेमी सर्कलवाला मी कागद घेतला ना, तो एका कार्डबोर्डवर ठेवला आणि जेवढीही मी डिझाईन ड्रॉ केली ती आपल्याला कटरच्या हेल्पने कट करून घ्यायची आहे. इथे बघा, मी तुम्हाला कट केल्यानंतर दाखवते. तर कट केल्यानंतर बघू शकता हे झरोका डिझाईन तयार झाले आहे. तुम्ही मार्केटमधूनही डायरेक्टली प्लायवूडचे जे झरोका डिझाईन मिळतात ना, तसेही विकत घेऊ शकता. पण अगदी दिवाळीसाठीच आपण बनवतो, दरवर्षी तेच तेच जर डी आय वाय किंवा डेकोरेशन यूज केलं तर बोर होतं, म्हणूनच मी अगदी लो बजेट आयडियाज तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यानंतर जे सेमी सर्कल कार्डबोर्डपासून आपण तयार केले होते ना, ते आपल्याला ग्लूगनच्या हेल्पनी, नाही जर तुमच्याकडे असेल तर फेविबॉन्डच्या हेल्पनी देखील तुम्ही स्टिक करू शकता. बघा, इथे मी व्यवस्थित स्टिक करून घेतले आणि त्यानंतर तुमच्याकडे जेही कलर्स उपलब्ध आहे, आजकाल तर प्रत्येकाच्या घरी लहान मुले असतील तर कलर्स उपलब्ध असतातच, मग तुम्ही वॉटर कलर घ्या किंवा ॲक्रेलिक कलर घ्या. तुम्ही इथे ॲक्रेलिकचा गोल्डन कलर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही कलरने याला पेंट करू शकता आणि आपल्या आवडीनुसार याला डेकोरेट करायचं आहे. आता माझ्याकडे ज्या ज्या लेसेस उपलब्ध होत्या त्या मी वरच्या सेमी सर्कलला स्टिक करून घेतल्या आणि मिरर्स उपलब्ध होते तर मिरर्सने या झरोका डिझाईनला मी डेकोरेट केलेला आहे. आणि बघू शकता आपला अगदी कमी खर्चात बनलेला दिवाळी डेकोर आयटम रेडी आहे, ज्याचा उपयोग तुम्ही जो आपला एंट्रन्स असतो ना दरवाजाचा, तो डेकोरेट करण्यासाठी करू शकता. तर याला मी टाईल्सवर चिटकवणार आहे, पण सध्या तुम्हाला एका अलमारीवर डबल टेपनी मी याला स्टिक केलेला आहे आणि त्यानंतर यावर तुम्ही अशी कॅन्डल डेकोरेट करून ठेवू शकता. पण इथे मी सजेस्ट करेल की कार्डबोर्डपासून बनलेलं असते, त्यामुळे ज्या बॅटरीवाल्या कॅन्डल्स येतात ना व्हाईट कलरच्या, त्या हेवीही नसतात, तर त्याने तुम्ही याला डेकोरेट करा. पण सध्या माझ्याकडे उपलब्ध नव्हतं म्हणून मी तुम्हाला दिवे ठेवून दाखवलेले आहे. पण दिसायला बघू शकता किती सुंदर दिसतं. अगदी मी सिंपल पद्धतीनेच तुम्हाला डेकोरेट करून दाखवलं आहे, पण दिवाळीमध्ये जर साईडला हार वगैरे लावून आपण याला डेकोरेट केलं ना, अगदी सुंदर दिसतं, वाटतही नाही की घरीच बनवलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. दिवाळी असेल किंवा कुठलाही सणवार असेल, आपण चौरंगपाटाचा उपयोग करतोच. कुठलीही पूजा वगैरे मांडायची असेल तर त्यासाठी चौरंगपाट आपण यूज करतो आणि त्यावर एखादी आसन वगैरे घालतो किंवा कुठलंही कवर घालतो. पण बरेचदा ते कवर पूर्ण चौरंगपाटाला पॅक करत नाही. तर त्यासाठीच मी इथे सुंदर असं तुमच्यासोबत चौरंगपाट कवर शेअर करणार आहे, जे बनवायला अगदी सोपं आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल ना तरी देखील तुम्ही बनवू शकता, पण शिलाई मशीन असेल तर ते आणखी सुंदर बनेल. तर इथे मी काय केलं की चौरंगपाटाच्या आकारा इतकं एक ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि त्याला अस्तर लावून ते ब्लाऊज पीस व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, मी अस्तर व्यवस्थित शिवून घेतला आणि त्यानंतर जसं व्हिडिओत दाखवलं आहे ना त्यानुसार आपल्याला चौरंगपाटाचे चारही कॉर्नर्स पकडायचे आहे. तुम्ही वाटेल तर हे मेजरमेंट पूर्ण घेऊ शकता. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर माझ्या माझ्याकडे शिलाई मशीन आहे आणि खालच्या साईडला मला झालर जोडायचं आहे, त्यामुळे मी हे जे मेजरमेंट आहे ते त्याच्या वरच्या साईडलाच घेतलेलं आहे. मी तुम्हाला घातल्यानंतर दाखवते, बघू शकता घातल्यानंतर मेजरमेंट वरच्या साईडलाच आलेलं आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल ना तर तुम्ही हे मेजरमेंट खालच्या साईडपर्यंत घेऊ शकता आणि हाताने देखील जर कॉर्नर स्टिच केले तर दिसायला सुंदर दिसेल. पण माझ्याकडे ऑलरेडी शिलाई मशीन आहे, त्यामुळे मी याला अशा प्रकारे झालर देखील शिवलेले आहे आणि बघू शकता किती व्यवस्थित चौरंगपाटाची फिटिंग आलेली आहे आणि दिसायला किती सुंदर दिसत आहे. आता तुम्ही याला कुठल्याही लेसने डेकोरेट करू शकता. जर तुमच्याकडे व शिलाई मशीन नसेल तर ग्लूगनच्या हेल्पनी किंवा कुठल्याही फॅब्रिक ग्लूच्या हेल्पनी तुम्ही अशा प्रकारे लेस स्टिक करू शकता. इथे बघा, अगदी सिंपलशी ब्रॉड लेस मी याला स्टिक केलेली आहे आणि दिसायला अगदी सुंदर दिसत आहे. आणि ही वस्तू अशी आहे की तुम्हाला पूर्ण वर्षभरच उपयोगी येईल. तर I hope friends तुम्हाला हे D I Y table cover कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. दिवाळी आली की सर्वात इम्पॉर्टंट काम जे आपण न चुकता करतो ते म्हणजे दारासमोर रांगोळी काढणं. पण दिवाळी हा सण असा आहे की आपण खूप जास्त बिझी असतो, आपल्याला प्रत्येक कामासाठी वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस घाई गडबडीत कुठलीही रांगोळी काढून आपण घर डेकोरेट करत असतो. तर त्यासाठीच आजकाल ना मार्केटमध्ये रेडीमेड रांगोळ्या मिळतात आणि ज्या बनवायला अगदी सोप्या असतात. मार्केटमध्ये तर या खूप महागड्या मिळतात, पण ही रांगोळी बनवायला अगदी सोपी आहे. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअरही केलेलं आहे. अगदी कुठल्याही स्टेशनरी शॉपमधून तुम्ही ही अशा प्रकारची transparent O H P sheet आणू शकता. त्यानंतर गुगलवर वेगवेगळ्या रांगोळ्या उपलब्ध आहे किंवा पिन पिंटरेस्टवर वेगवेगळ्या रांगोळ्या उपलब्ध आहे. त्याचे तुम्ही जस्ट स्क्रीनशॉट काढा, झेरॉक्स काढून ना आणि त्यावर हे जे ट्रान्सपरंट शीट आहे means O H P sheet आहे ते आपल्याला ठेवायचं आहे.
जे परमनंट मार्कर असतं त्याने ही रांगोळी कॉपी करायची आहे आणि त्यानंतर फेविकॉल प्रत्येक शॉपमध्येच मिळतं, त्यामुळे थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्या डिझाईनवर ते अप्लाय करायचं आहे आणि तुमच्या आवडत्या कलरने तुम्हाला ही रांगोळी बनवायची आहे. बनवायला अगदी सोपी आहे, एका दिवसात भरपूर रांगोळ्या तयार होतात. तुम्ही दिवाळीसाठी लागणाऱ्या रांगोळ्या बनवू शकता. जसं आता मला दिवाळीमध्ये सहसा वेळ नसतो तर मी काही रांगोळ्या बनवून ठेवलेल्या आहे. इथे मी छोट्या छोट्या रांगोळ्या बनवल्या आणि त्याच रांगोळ्यांपासून प्रत्येक सणासाठी मी वेगवेगळी रांगोळी तयार करणार आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या घरात लहान मुले असतील ना, त्यांना जरी तुम्ही हे काम दिलं तरी ते खूप आवडीने करतील. तसेच त्यांना दिवाळीच्या सुट्ट्या असतात, त्याआधी तुम्ही असं रांगोळीचं काम देऊ शकता. माझ्या मुलीने देखील मला खूप हेल्प केली आहे आणि बघू शकता वसुबारससाठी मी रांगोळी रेडी केलेली आहे. एक लेडी आहे, तिच्या हातामध्ये दिवा आहे. तर खूप सोपी आहे. आणि जर या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला रांगोळ्या कशा बनवायचं समजलं नसेल तर ऑलरेडी या सगळ्या रांगोळ्या मी कशा बनवलेल्या आहे त्याचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. वाटेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देखील प्रोव्हाइड करते. तर शुभ दिवाळीचा असा एक लोगो बनवलेला आहे, असा एक सर्कल बनवलेला आहे जेणेकरून यापासून मला मोठी रांगोळी बनवता येईल. तर अशा प्रकारे कमळ आसन बनवलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीच्या डिझाईन त्या ओ एच पी शीटवर ड्रॉ करून तुम्ही रांगोळी डेकोरेट करू शकता. बघा दिसायलाही सुंदर दिसते, चुकून कोणाचा पाय लागला तरी रांगोळी मोडण्याचा चान्स नाही आणि घरात लहान मुले असतील तर ते रांगोळी विस्कटून टाकतात, तर तो देखील धोका राहणार नाही. तर मैत्रिणींनो, या दिवाळीला खरंच तुम्हाला रांगोळी काढायला आवडत असेल तर हा डी I Y नक्की ट्राय करा. बनवायलाही अगदी सोपी आहे आणि खूप कमी वेळेतही बनतो. तर I hope friends, या दिवाळी डेकोरेशनच्या आयडिया तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर खूप जास्त ट्रेंडमध्ये असलेली फर रांगोळी मीन्स वुलन रांगोळी, ही देखील रांगोळी सध्या इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर खूप जास्त व्हायरल होती आहे आणि लोकांना असं वाटते की खूप हार्ड आहे पण बनवायला खूप इझी आहे. तर इथे मी बॅनर घेतलेला आहे, जे ॲडव्हर्टाइजमेंटसाठी बॅनर असतं ना ते घेतलेलं आहे. पण यासाठी स्पेशली रेक्झिन किंवा तुम्ही आता प्रत्येकाकडे रेक्झिन तर नसतं, मग अशा वेळेस जाळा पॅन्ट पीसचा जर कपडा असेल ना तर तो देखील घेऊ शकता. मी इथे ऑनलाईनच मिशोवरून हे वुलन मागवलेलं आहे, मीन्स लोकर मागवलेलं आहे. तुम्ही कुठल्याही लोकल शॉपमधून जर मिळत असेल तर आणू शकता. आणि अगदी एक दीड तासातच ही रांगोळी तयार होते. माझी तर अर्धा तासातच तयार झाली, कारण मी छोटीशी रांगोळी बनवलेली आहे. तुमच्या आवडती डिझाईन इथे ड्रॉ केलेली आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन किती सोपी आहे, कोणीही ड्रॉ करू शकतं आणि सुटसुटीत डिझाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे आणि ग्लूगनच्या हेल्पनी किंवा फेविबॉन्डच्या हेल्पनी हे जे लोकर आहे त्या डिझाईननुसार स्टिक करत जायचं आहे. बघा बनवायला किती सोपी आहे. आणि जे एक्स्ट्रा रेक्झिन आहे किंवा एक्स्ट्रा जे लागलेलं बॅनर आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि अगदी कमी वेळात बनणारी ही रांगोळी आहे. बनवायलाही इझी आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसते. याच्या भोवताल जर तुम्ही दिवे वगैरे ठेवले दिवाळीला तर खूपच सुंदर दिसते. आता मी ही रांगोळी अगदी छोटीशी बनवली आहे, पण तुम्ही तुमच्या साईजनुसार मोठी बनवू शकता. आणि जर मार्केटमध्ये विकत घ्यायला गेला ना, ही रांगोळी खूप जास्त महाग आहे, मीन्स हजारहून तर कमी प्राईस तुम्हाला मिळणारच नाही, कारण बरेचदा जे डी आय वायच्या वस्तू असतात ना त्यामध्ये मेहनत लागते बनवायला.
त्यामुळे या गोष्टी महागड्या असतात आणि या व्यतिरिक्त काम नसताना ही रांगोळी तुम्ही फोल्ड करून देखील ठेवू शकता. तर आशा करते मैत्रिणींनो की रांगोळीचा हा प्रकार देखील तुम्हाला नक्कीच आवडला असेल. त्यानंतर दिवाळी डेकोरेशनसाठी मी एक सुंदरसा डी I Y रांगोळीचा पॅच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सगळ्या रांगोळ्या इंस्टाग्रामवर सध्या खूप व्हायरल होत आहे आणि प्रत्येकाकडे मी डी एम करून विचारलं की या रांगोळ्या कितीला आहे, तर सगळ्या हजार पाचशे अशाच महागड्या आहे. तर यावर्षी मी डिसाईड केलं होतं की सगळ्या ज्या रांगोळ्या आहेत त्या घरीच बनवायच्या आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचा. तसं तर या सगळ्या रांगोळीचे व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत एक एक व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, पण सिंगली शेअर केले होते आणि बरेचसे माझे सबस्क्रायबर आहे किंवा नवीन व्ह्युअर्स असतात त्यांना हे व्हिडिओज पाहायला मिळत नाही, त्यामुळे या सगळ्या रांगोळ्यांचं आणि सगळ्या डी आय वायचं मी कलेक्शन केलं आणि तुमच्यासोबत एक सिंगल व्हिडिओ मी शेअर करते आहे. तर जे नवीन सबस्क्रायबर असेल किंवा नवीन व्ह्युअर्स असेल त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. तर बघा, इथे मी एक एम डी एफ बोर्ड घेतलेला आहे. जर तुमच्याकडे एम डी एफ बोर्ड नसेल ना तर तुम्ही कार्डबोर्डचा एक गोल सर्कल कट करू शकता. त्यानंतर काही क्राफ्टिंग मटेरियल घेतलेले आहे आणि एक ग्लूगन आहे. हे सगळे क्राफ्टिंग मटेरियल तुम्हाला ऑनलाईनही मिळून जाईल, नाहीतर कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये जाल ना तुम्ही क्राफ्टवाल्या, त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि बघा बनवायला किती सोपं आहे. अगदी हे जे छोटे छोटे चक्र आहे ना ते तुम्हाला कॉर्नरवर चिपकवायचे आहे. त्यानंतर मी वेगवेगळ्या कलरचे पॉम्पॉम घेतले आहे, जसे येलो कलर आणि पिंक कलर, आणि त्याचबरोबर काही मिरर्स घेतलेले आहे. हे येलो कलर आणि पिंक कलरचे जे पॉम्पॉम आहे तुम्हाला आवडत्या डिझाईननुसार तुम्हाला या सर्कलवर चिपकवायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही डिझाईन घेऊ शकता आणि जर तुम्हाला डिझाईन येत नसेल ना तर तुम्हाला मीशोवर किंवा कुठल्याही वेबसाईटवर वेगवेगळ्या डिझाईन मिळून जाईल किंवा गुगलवर तुम्ही फक्त readymade rangoli म्हणून जरी किंवा पॉम्पॉम रांगोळी म्हणून जरी सर्च केली ना तरी सगळ्या डिझाईन मिळतील. बनवायला अगदी सोपे आहे. तिथली डिझाईन तुम्ही कॉपी करा आणि बनवू शकता. आता इथे मी ग्लूगनचा उपयोग केला आहे, पण तुमच्याकडे ग्लूगन नसेल ना तर तुम्ही जे फेविबॉन्ड असतं ना अगदी वीस तीस रुपयाला मिळतं, त्याचा देखील उपयोग करू शकता. घरात जर लहान मुले असतील, मीन्स दहा बारा वर्षाची मुले असतील, आता जसं तुम्ही पाहू शकता माझी मुलगी अगदी पाच वर्षाची आहे, तर ती देखील मला यामध्ये हेल्प करते. पण तुमच्या घरात जर दहा बारा वर्षाची मुलं असेल ना त्यांना हे क्राफ्टिंगचं काम द्या, ते खूप आवडीने करतील. मोबाईलपासून जर लहान मुलांना दूर ठेवायचं असेल तर हा एक ऑप्शन बेटर आहे. बघा दिसायला किती सुंदर दिसत आहे. तर इथे मी काही कॅन्डल होल्डर चिपकवलेले आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साईडला दिवेही ठेवू शकता आणि मग याला टी टेबलवर किंवा कुठल्याही कॉर्नरला ठेवून तुम्ही तो कॉर्नर डेकोरेट करू शकता. बघा दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि बनवायलाही अगदी सोपं आहे.
दिवाळी हा सण असा आहे की आपण दाराला देखील खूप चांगल्या प्रकारे डेकोरेट करतो. त्यासाठी दाराला सुंदर सुंदर तोरण लावतो. सहसा तर आंब्याच्या पानाचंच तोरण लावतो, पण आजकाल ना फॅशन आहे सुंदर सुंदर तोरण लावायचे. आणि जर का तुम्ही मार्केटमध्ये तोरण विकत घ्यायला गेला ना तर खूप महागडे आहे. मी ऑनलाईन वेबसाईटवरही चेक केले, अशा प्रकारचे तोरण तर तुम्हाला हजारहून कमी मिळणारच नाही. तर मी काय केलं की माझ्याकडे जो एक जुना ब्लाऊज पीस होता तोच घेतलेला आहे आणि त्यामध्ये आतल्या साईडला एक बकरम टाकलेला आहे. आपल्या दरवाजाचा जो वरचा कॉर्नर असतो त्याचा तुम्हाला साईज घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे एक छोटीशी पट्टी तुम्हाला लांब पट्टी तयार करायची आहे. त्यानंतर कार्डबोर्डचे काही सर्कल कट केलेले आहे आणि माझ्याकडे जे ब्लाऊज पीस होतं प्रिंटेड त्याने ते कवर करून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे मागच्या वर्षीचे हे लोटस होते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कार्डबोर्डपासूनही बनवू शकता. त्यानंतर या सगळ्या वस्तू मी या पट्टीवर स्टिक करून घेतल्या आणि तुमच्याकडे ज्या लेसेस असेल किंवा मिरर असेल, कुठल्याही वस्तू असेल त्याने तुम्ही याला डेकोरेट करू शकता. आता मी माझ्याकडे ज्या वस्तू अवेलेबल होत्या त्यानुसार याला डेकोरेट केलं आहे. वरच्या साईडला एक ब्रॉड लेस स्टिक केली आणि खालच्या साईडला एक छोटीशी लेस स्टिक केली. त्यानंतर पाच सहा जे लोटस आहे ते मधात स्टिक केलेले आहे आणि खाली जे कार्डबोर्डपासून सर्कल बनवले ते ठेवलेले आहे. आणि त्यानंतर मोती वगैरे असेल ना त्याच्या माळा वगैरे लावून तुम्ही डेकोरेट करू शकता. यासाठी देखील तुम्हाला गुगलवर खूप छान छान डिझाईन मिळून जातील किंवा तुम्ही पिंटरेस्ट ॲप चेक करू शकता. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही वस्तूच्या मीन्स कुठलंही तुम्हाला डी आय वाय ट्राय करायचं असेल किंवा ब्लाऊजची डिझाईन बघायची असेल किंवा कुठलीही डिझाईन बघायची असेल ना तर त्यावर तुम्ही सर्च करू शकता. तुम्हाला सुंदर सुंदर डिझाईन मिळून जातील. बघा इथे मी किती सिंपलपणे डेकोरेट केलं आहे, तरी देखील हे तोरण दिसायला किती सुंदर दिसत आहे ना. तर याला दोन आपल्याला हँगिंग लटकवायचे आहे आणि दाराला लावलं की किती सुंदर दिसेल. याचबरोबर ज्या झेंडूच्या माळा वगैरे मिळतात ना त्या देखील लावायच्या, दिसायला अगदी सुंदर दिसते. तर तुम्हाला हे तोरण कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर दिवाळी म्हटलं की आपण शुभ लाभ तर लिहितोच. बरेच जण कुंकवानी लिहितात, पण आजकाल ना शुभ लाभचे लोगो सुंदर सुंदर मार्केटमध्ये विकत मिळतात. तर मी तुम्हाला अगदी सिंपल ट्रिक शेअर करणार आहे. इथे मी दोन कार्डबोर्डचे सर्कल कट केले, त्यानंतर त्यावर फोम शीट चिपकवलेली आहे. जर तुमच्याकडे फोम शीट नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर माझ्याकडे एक वेल्वेटचा कपडा होता. जर तुमच्याकडे वेल्वेटचा कपडा नसेल तर तुम्ही कुठलाही ब्लाऊज पीसचा कपडा चिपकवू शकता. त्यावर मी एक हिरवी बांगडी चिपकवलेली आहे आणि हिरवी बांगडीच्या खाली एक मी कागद घेतला, त्याला मी ऑरेंज कलर पेंट केलेला आहे आणि तो स्टिक केलेला आहे. त्यावर हिरवी कलरची बांगडी चिपकवलेली आहे आणि त्यानंतर मागच्या वर्षीचे शुभलाभचे लोगो होते तेच मी स्टिक केलेले आहे आणि वरच्या साईडला फक्त मिरर चिपकवलेली आहे आणि थोडीशी लेस चिपकवलेली आहे. आणि हे दोन कमाड मागच्या वर्षीचे शिल्लक राहिले होते तर ते स्टिक केलेले आहे आणि वरच्या साईडला हँग करायसाठी एक लेस वगैरे तुम्ही स्टिक करू शकता. आणि बघा किती सोप्या पद्धतीने हे आपले शुभलाभ हँगिंग रेडी झालेले आहे. बघा किती सोपं आहे ना तयार करायला, दिसायलाही अगदी सुंदर आहे आणि कोणीही बनवू शकतं.
तर हे तर झालं घर डेकोरेट करण्याबाबत, पण दिवाळी हा असा सण आहे की आपण आपल्या देवघराला देखील सुंदर सजवतो. तर त्यासाठी ना देवघरात एक सुंदरसं आसन टाकलं तरी देवघर दिसायला सुंदर दिसतो. पण आजकाल ना हे जे आसन असतात ते खूप महागडे मिळतात आणि माझं जे देवघर आहे त्याचा जो स्लॅब होता तो थोडासा मोठा होता आणि त्यासाठी तेवढं आसन मला मिळत नव्हतं. म्हणून मी काय केलं की शंभर रुपये मीटरचा एक वेल्वेट कपडा विकत आणला. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठल्याही कलरचा किंवा प्रिंटेड कपडाही विकत आणू शकता आणि त्याला आवडत्या लेसने तुम्हाला डेकोरेट करायचं आहे. तर इथे मी एका मीटर कपड्यामध्ये म्हणजे शंभर रुपयामध्ये माझे जवळजवळ दोन आसन रेडी झालेले आहे आणि एका आसनला मी अगदी बारीक लेस स्टिक केलेली आहे आणि दुसऱ्या आसनला ब्रॉड लेस स्टिक केलेली आहे. तर बघा दिसायला आसन किती सुंदर दिसत आहे ना. यावर जर आपण देवघर आपलं सिंपल जरी देवा आपले ठेवले तरी दिसायला सुंदर दिसते. जर तुम्हालाही आसन बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. तर मैत्रिणींनो बघा किती कमी बजेटमध्ये आपण अशा प्रकारे दिवाळीमध्ये आपला घर डेकोरेट करू शकतो. यात जर वस्तू तुम्ही मार्केटमध्ये विकत घ्यायला गेला असता ना तुम्हाला भरपूरसे पैसे मोजावे लागले असते. तर मैत्रिणींनो आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला हे सगळे डी I Y कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.